तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आता बऱ्याच ठिकाणी आता पावसाळा म्हणायचा का पावसाच्या अगोदरचा पावसाळा म्हणायचा तेच काय कळणार नाही, कारण ह्याला वळवाचा पाऊस पण म्हणतात काही जण आणि बरेच जण अवकाळी पाऊस पण म्हणतात. कारण अजून उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामधला आता मे महिना चालू आहे आणि पाऊस जो चालू होतो आपला ते सात जूनपासून आपला पावसाळा चालू होतो. मग अजून सात जूनला टायमिंग आहे, आज मे महिना चालू आहे, त्याच्यामुळं काय म्हणताच येणार नाही नेमका पावसाळा म्हणायचा का उन्हाळा म्हणायचा तेच समजा नाही, कारण वाळवाचा पाऊस पण म्हणतात. तर बरोबर असा पाऊस चालू झालेला आहे बघा सगळीकडेच, अखंड महाराष्ट्रात जिकडे तिकडे पावसाचा हाहाकार चालू झालेला आहे. आणि जो उष्णता जी उष्णता होती भरपूर अशी पावसाळ्यामध्ये, त्या उन्हाळ्यामध्ये, ते आता पावसाळ्यात कमी होऊन गेली. आणि जो म्हणजे असं जे भरपूर आपल्याला व्हायचं किंवा गरम व्हायचं ते आता कमी झालं आहे जरा, कमी म्हणजे बऱ्याचशा प्रमाणात कमीच झालं आहे. कारण आता आता आपलं खेडेगाव होतं, आपण उन्हाळ्यात बाहेर झोपायचो पटांगणामध्ये मस्तपैकी हवेशीर, मच्छर चावायचं पण काय हरकत नव्हती, हवा असल्यावर बाहेर असल्यावर जरा काय वाटत नाही. आणि घरात लय गरम व्हायचं त्याच्यामुळे बाहेर झोपायचं. पण आत्ता असं झालं आहे की पाऊस पडल्यापासून जरा आता जमीन पण ओली झाली आणि सगळीकडे थोडीशी आता हिरवळ व्हायला लागली बघा, गवत वगैरे थोडं थोडं उगवायला लागले सगळीकडे, त्याच्यामुळे हवेत जरा थंडावा निर्माण झाला आहे. मग आता जरा बरं वाटायला लागलं, जीवाला जरा आराम सुकून वाटायला लागला आहे थोडा पाऊस पडल्यामुळं. पण आता आता हे पाऊस म्हणजे जरा थोडासा शेतकऱ्यांसाठी म्हणजे नासाडी करणारा पाऊस आहे, कारण ह्या दिवसात पाऊस येणं म्हणजे जरा जे पिकं वगैरे काय असतात शेतकऱ्यांची ते नासाडी करण्यासाठी आलेला पाऊस हा नासका पाऊस म्हणावा लागेल आपल्याला थोडक्यात. कारण आता बऱ्याचशा जणांचं म्हणजे शेतकऱ्यांचं आपल्या कांदा काढणी चालू आहे, कांदा का काटायचा चालू आहे किंवा गोण्या भरून पाठवायचं चालू आहे आपल्या शेतकऱ्यांचं कांदं, किंवा आता सोयाबीन नुकताच बघा आता लोकांचा म्हणजे शेतकऱ्यांचा असा काढायला आहे सोयाबीन आणि पाऊस पडून असं सोयाबीनची अशी नुकसानी व्हायला लागली का नाही की बोलायचं काम नाही, भरपूर अशी बेकारी झाली शेतकऱ्यांची हा असा पाऊस पडून अवकाळी पाऊस. तर हे अशा पद्धतीने आप नासकाच पाऊस पडावा लागेल आता. आपल्याला पावसाची गरज आता नाही, आता जर पाऊस पडला तर पुढे जाऊन पाऊस त्रास देतो बघा, म्हणजे ओढा ताण देतो, म्हणजे हेच होतं पाऊसच यायला म्हणजे ज्यावेळेस खरी गरज आहे शेतकऱ्यांना तर त्या टायमिंगला पाऊस पडत नाही आणि इतर वेळेसच पाऊस पडतो. आर जी ब्रदर आपलं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
तर त्यावेळेस पाऊस पडत नाही. आणि आता काय होतं, आता पाऊस पडला की हे सगळे म्हणजे आंबे आंब जे आपले आलेले आहेत झाडांना त्याचे पण नाश होते सध्या. परत अजून सोयाबीनचे नाश होत आहे, परत कांद्याचे नाश होत आहे आता पाऊस पडून. माने अमित हाय, अमित माने हाय. तर अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये नुकसान होतं आहे बघा सध्याच्या. म्हणजे आताचा पाऊस आपल्याला गरजेचं नाही. आपल्याला पाऊस हा जो जून नंतर येतो ते पावसाळा आपल्यासाठी खास उपयोगाचा असतो, कारण त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांचं म्हणजे शेतातील पिकं काढून हे करून आपल्या घरी किंवा मार्केटला ह्याला देऊन मोकळे झालेले असतात शेतकरी, म्हणजे निवांत झालेले असतात त्या टायमिंगला. त्याच्यामुळं सात जून नंतर येणारा पाऊस खास शेतकऱ्यांसाठी उपयोगी असतो. आत्ताचा पाऊस येणारा काही आपल्या उपयोगाचा नाही बघा मित्रांनो. झोया हाय हाय झोया. तर त्याच्यामुळं आपल्याला जो जूनमध्ये येणारा पाऊसच आपल्यासाठी चांगला आहे, उपयुक्त आहे. जोया बोलतात हाय अंकल हाय. तर बघू आता पुढं काय असेल ते असेल. मी कोण आहे माहीत आहे का? मी कोण आहे माहीत आहे का? बर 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 बर. आता नाव आलंय अमित माने म्हणल्यावर मला वाटतंय हे आपलंच ना अमित माने, अमित बबन माने, प्रशांत बबन माने, अमोल बबन माने. यूट्यूबला आहे काय तो पण अमित? शिवाजी घाडगे जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बरोबर ना अमित? हा जोया आप बहुत अच्छे है, धन्यवाद जोया जी. चंद्रकांत मुंडे नमस्कार भाऊ. माने अमित हो बर. चंद्रकांत मुंडे आपलं कुठलं गाव आहे? आम्ही करमाळा तालुक्यातलं आहे दादा. तर मित्रांनो उन्हाळ्यामध्ये भरपूर गरमी वाढली होती आणि दुसरं म्हणजे काय झालं होतं, बरेच दिवस झाला माझं काही व्हिडिओ बनवलेलं नव्हतं एक. बरं आहे का? हो अमित बरं आहे, तुझं बरं आहे का? तुमच्या गावाला पाऊस आहे का? हो दादा भरपूर पाऊस आहे. चंद्रकांत मुंडे एक number like done, thank you दादा. गावडे देवीदास रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा. आम्ही पुणेकर जुन्नर तालुका, शिवाजी घाडगे. ओके दादा अमित हो. चंद्रकांत मुंडे करमाळा तालुक्यात माझा मित्र आहे महेश भाऊ.
बरं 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 दादा, काय त्यांचं गाव कुठलं आहे महेश भाऊंचं ते सांगा. तर उकाडा भरपूर वाढला होता मित्रांनो. आणि मग काय झालं, उकाडा वाढल्यामुळं मला भरपूर असा म्हणजे असा त्रास झाला की मूतखड्याचा त्रास झाला, कारण शरीरातले पाणी कमी झाल्यामुळं. चंद्रकांत मुंडे, करमाळा तालुक्यात माझा मित्र आहे महेश भाऊ. हाय मामा. हर्षल महादेव मांडवे, हर्षल मांडवे, ओके. चंद्रकांत मुंडे, आम्ही भाऊ लातूरकर. धन्यवाद दादा लातूरकर. हर्षल यांनी हॅलो म्हटले, ओके. चंद्रकांत दादा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा. तर मग उन्हाळ्यात भरपूर असं शरीरातील पाणी माझं कमी झाल्यामुळं मला म्हणजे मूतखड्याचा त्रास झाला, भरपूर पैसे गेलं माझं. सुधीर बगडे जीन प्लेन हाय. चंद्रकांत मुंडे, देवीदास भाऊ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ दादा. आणि मग मुतखडा झाला त्याच्यानंतर मग माझ्या पोटात भरपूर दुखलं वगैरे, मी दवाखान्यात गेलो, सलाईन वगैरे भरपूर लावल्या, कमीत कमी आठ नऊ सलाईन लावल्या बघा मला. त्याच्यानंतर मग सोनोग्राफी करायला लावली. त्याच्यानंतर आपल्याला सोनोग्राफीमध्ये खडा आढळला बघा पोटामध्ये, म्हणजे जवळजवळ आठ एम आठ नाही चार पॉईंट आठ एम एमचा खडा आपल्या पोटामध्ये निघाला. तो आणखीन काही पडलेला नाही. वजन वगैरे काय उचललं की मला असं पोटातमध्ये दुखतंय आणि पाठीमागं पण असं दुखतं ना, म्हणजे ज्या साईडला दुखतंय त्याच साईडला का इथं इथं दुखलं तर ह्याच साईडला इथं दुखतंय, इतकं जबरदस्त मुतखडा झाला मला. देवदास भाऊ, श्री स्वामी स्वामी समर्थ दादा. भक्ती मार्ग गावडे देवीदास माऊली, आमच्या पण चॅनल आहे पहा. हो धन्यवाद दादा, बघत जाईल मी. आज चॅनलचं नाव सांगा दादा तुमच्या. भक्ती मार्ग तुमचा चॅनल आहे का? माने अमित. तर अमित बाकी बरं आहे का? यात्रेला आलता त्यावेळेस बघितलं होतं मी तुला, पण गाठ काय पडले नाही. मी त्या ह्याच्यामध्ये ताशा वाजवत होतो, त्याच्यामुळे मला तुझ्यापर्यंत पोचता पण आलं नाही. ते लेझिम पथकमध्ये मी ताशा वाजवत होतो त्यामुळे. आरजी ब्रदर हो. माऊली तुम्ही कुठून बोलतात? तर दादा गावडे देवीदास दादा, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील आहेत दादा आम्ही. तर मित्रांनो दुसरी आपली गुड न्यूज म्हणजे असं आहे की आपले यूट्यूबचे दहा हजाराच्या वरती फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. तर सर्वांनी असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही, असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती. आणि ज्यांनी आपल्या Suvarna Nivas Vlog या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट किंवा शेअर किंवा अजून पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आम्ही जे व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्याच्यामुळे बेल आयकॉन दाबायला काही विसरू नका.
तर चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.